मंडळी नमस्कार. आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. राज्यसेवेच्या माध्यमातून जनसामान्यांचे सेवा करण्याचे काम जळगावचे जिल्हाधिकारी माननीय श्री आयुष प्रसाद सर करीत आहेत. त्यांना तो वारसा मिळाला आहे त्यांच्या कुटुंबाकडून. जनसामान्यांसाठी काम करीत असताना शासनाच्या विविध योजना सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या सहकाऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांच्या माध्यमातून तळागाळातल्या माणसापर्यंत कार्य करीत राहणे याच ध्येयाने आयुष प्रसाद सर काम करीत आहेत. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन इंडियन एक्सप्रेस समूहाच्या लोकसत्ता या दैनिकाच्या माध्यमातून तरुण तेजांकित या पुरस्काराने त्यांना सन्मानित केले आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेत आहोत त्यांच्या कार्याबद्दलची माहिती.
लोकसेवा एक मोठा कॅनव्हास आपल्याला देतो, ज्याच्यामध्ये आपण विभिन्न प्रकारची गोष्टी एक सेवाकालमध्ये आपण करू शकतो. कधी आपण महसूल विभागाची सेवा करणार, कधी आपण ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून लोकांना सेवा देणार, कधी आपण कुठले उद्योगमध्ये जसे एक एम आय डी सी असेल, विद्युतीकरणच्या विषय असेल त्याच्यावर काम करणार. तो एक सेवाकालमध्ये, एक करिअरमध्ये आपण विभिन्न क्षेत्रामध्ये काम करण्याची संधी देणारे हा लोकसेवा आहे. आणि त्याच्यासाठी मला वाटलं की या ठिकाणी भारत देशाची सेवा करण्यासाठी म्हणजे याच्यापेक्षा चांगली संधी कुठल्याही व्यक्तीला मिळू शकत नाही आणि यासाठी मी लोकसेवामध्ये आलो. जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणून मी तेवीस जुलै दोन हजार तेवीस या दिवशी मी या ठिकाणी हजर झालो होतो. आणि जळगावसारखा मोठे जिल्हा ज्यामध्ये जवळपास पन्नास लाखाची लोकसंख्या आहे आणि पंचावन्न विभाग या जळगाव जिल्ह्याच्या सेवामध्ये राज्य सरकारकडून या ठिकाणी आहे आणि त्या त्याच्याशिवाय काही केंद्र सरकारचे पण विभाग या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये विभिन्न प्रकारच्या सेवा देत आहे. जिल्हाधिकारी म्हणून काम करताना सर्वात मोठी जो आपल्याला जो एक एक चॅलेंज आहे या एक अडचण आहे ते आहे की आपल्याला प्रत्येक विभागाला सांभाळून घ्यायचं आहे. प्रत्येक विभागाचं काम, त्याचं यश आपलं यश आहे, त्याचं अपयश माझा परम अपयश आहे. प्रत्येक विभागाने यदि यदि जळगाव जिल्ह्याच्या जनतेला सेवा दिला आणि त्याचा फरक त्या जनतेला जाणवला तर त्यावेळ एक जिल्हाधिकारी योग्य रीती काम करत आहे हे आपल्याला कळतो.
आणि असं करताना जिल्हाधिकारींचे दुसरी जो एक मेजर चॅलेंज आहे की विभागामध्ये कॉर्डिनेशन मेंटेन करणं आणि तिसरी गोष्टी आहे की प्रत्येकांना त्यांच्या त्यांच्या काम करा हे सांगत राहणं, सतत सांगत राहणं, त्यांचा पाठपुरावा करणं, त्याचा आढावा घेणं की राज्य आणि केंद्र सरकारचे जो काही योजना असेल, जो काही धोरण असेल, जो काही नीती असेल आणि संसद आणि विधानसभाद्वारा पारित केलेले जो काही कायदे असेल त्याच्या सतत या ठिकाणी अंमलबजावणी होत आहे. या तीनों गोष्टीला पूर्ण करताना भरपूर प्रकारचे चॅलेंजेस आले. प्रशासनचा अर्थ आहे की आपल्याला अविश्वासला विश्वास आपल्या कामाच्या माध्यमातून जिंकायचे आहे. प्रत्येक क्षणी आपल्याला तुमचा विश्वास जिंकणं हे आपला प्रशासनाचं काम आहे. तर या सगळ्या गोष्टी करताना आपण प्रशिक्षणवर पण खूप लक्ष दिलं आणि याचा परिणाम हे झाला की ई व्ही एममध्ये काही अडचण येऊ नये याच्याबद्दल आपण लक्ष दिला, तक्रार काय आले नाही, निवडणूक प्रक्रिया अत्यंत शांततेने पार पडली. मला एक गोष्टीची आनंद आहे की मागच्या एक एक वर्षांनी काही महिन्यामध्ये देण्यात आलेले सर्व निकाल प्रत्येक वरिष्ठ कोर्टात आणि प्रत्येक वरिष्ठ कार्यालयामध्ये ते टिकलेले आहेत. क्योंकि कुठलेही निर्णय देताना नियम आणि तीनशे साठ डिग्रीचा आपण विचार करून आपण त्याच्यामध्ये निर्णय आतापर्यंत दिलेला आहे. आणि याच्या माध्यमातून शेतकरीला न्याय मिळाला, सामान्य नागरिकांना न्याय मिळाला आणि काही जण समाधानी झाले, काही जण असमाधानी असेल, परंतु योग्य रीती काम करण्याचा आपण सगळे लोकांनी प्रयत्न केला. योजना तिसरा मोठा काम जो या पूर्ण प्रशासकीय सेवेत असतो की योजनाची अंमलबजावणी व्यवस्थितपणे करण्याचे आणि मोठे मोठे योजना आले आणि मोठे मोठे योजना प्रत्येक नागरिकांपर्यंत आपले जळगाव जिल्ह्याचे अकरा अकराशे एकोणसाठ गावपर्यंत पोहोचवणं आणि एकोणीस नगरपालिका आणि एक मोठी महानगरपालिकापर्यंत पोहोचवणं एक मोठी चॅलेंज आहे. Because भरपूर लोक आहेत जो शासकीय योजना से लांब राहतो आणि ज्यावेळ सिलेक्शन नसलेले म्हणजे कुठ म्हणजे ज्या काही व्यक्ती पात्र आहे सगळेजण हा योजना मिळणार असेल यासारखे ज्यावेळी युनिव्हर्सल स्कीम्स येतो, अगर सिलेक्शन असेल की दहाची टार्गेट आहे, बारा लोकांनी अर्ज केला, दहा लोकांची चिठ्ठी काढा आणि तुम्ही योजना द्या, हे सोपं आहे. परंतु ज्या ज्या लोक पात्र आहे पूर्ण गावामध्ये पूर्ण शहरामध्ये प्रत्येकांपर्यंत हा योजना पोहोचवणं आणि एकही व्यक्ती त्याच्यामध्ये वंचित राहू नये हे करून घेणं फारच अवघड आणि किचकट होता आणि याच्यावर आपण खूप मेहनत लागला. दर दिवस आपण पाठपुरावा केले आणि त्याच्याशिवाय काही सर्वेक्षण आले, त्याच्यामध्ये सोशो इकॉनॉमिक सर्वेक्षण सारखा एक सर्वेक्षण आला, ते रेकॉर्ड टाईममध्ये पूर्ण करून घेणं ते योग्य रीती करायला आपल्याला यश मिळालं. आणि सर्वात जास्त नोंदणी या जळ या म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये, khandesh मध्ये आणि नाशिक विभागामध्ये सर्वात जास्त नोंदणी या जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्याला सापडली. या सगळ्या गोष्टी करताना भरपूर लोक निवेदन घेऊन येतात, भरपूर लोक अडचणी मांडायला या ठिकाणी येतात. माझ्या कार्यालयामध्ये आतापर्यंत समा सुमारे साडेपाच हजार लोकांनी संपर्क साधला, त्याच्यामध्ये चार हजार सातशे लोकांपर्यंतचा जो जो काही प्रश्न होते आपल्याला सोडवता आला. आणि या सगळ्या गोष्टी करताना माझी पूर्ण टीम जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये माझी पर्सनल टीम असेल, माझे तीन स्वयंसचिव असेल, त्याच्यासोबत प्रत्येक अपर जिल्हाधिकारी असेल, प्रत्येक उपजिल्हाधिकारी असेल, तहसीलदार असेल, उपविभागीय अधिकारी असेल आणि प्रत्येक अधिकारी कर्मचारी ज्यांनी यामध्ये सहकार्य दिलं, त्याच्या कारणमुळे या सगळे काम या ठिकाणी झालं. परंतु या सगळे गोष्टी करताना आणखी भरपूर गोष्टी करणं बाकी आहे. मोठे मोठे प्रकल्प या ठिकाणी चालू आहे. त्या प्रत्येक प्रकल्पला मध्ये येणारे छोटे मोठे अडचण त्या सगळे सोडवणं हे माझं कर्तव्य आहे. आरोग्याचे मोठे प्रश्न आहे, शिक्षणचे मोठे प्रश्न आहे, परंतु मागच्या काही वर्षामध्ये त्याची जो आकडे होते, आकडे स्वतःसाठी बोलतात, त्याच्यामध्ये सुधार नक्की झालेला आहे. परंतु देशाची प्रगती आणि देशाची सतत प्रगती, त्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्याची सतत प्रगती आणि अर्थव्यवस्थाला कसं आपल्याला अजून चांगला करता येईल की बेरोजगारी मुक्त होईल, मोठे उद्योग या ठिकाणी येईल आणि छोटे उद्योग जो या ठिकाणी लोकांनी स्थापन केला त्याला ईज ऑफ डुईंग बिझनेस कसं मिळेल, या सगळ्यासाठी प्रशासन प्रयत्न करत आहे. मोठे मोठे पायाभूत सुविधा ज्याला आपण इन्फ्रास्ट्रक्चर म्हणतो, एअरपोर्ट मागच्या एक वर्षामध्ये सुरू झालेला आहे आणि मोठ्या संख्यांनी याच्यामध्ये प्रवासी त्याचा लाभ घेत आहे. आणि त्याबरोबर आपलं दीपनगरमध्ये एक मोठी इलेक्ट्रिकल कंपनी या ठिकाणी म्हणजे जनरेशन पॉवर जनरेशन या ठिकाणी सुरू होणार आहे. त्यासोबत सोलरचा मोठा काम या ठिकाणी झालेला आहे. या प्रकारचे विभिन्न प्रकारचे मोठे मोठे प्रकल्प या ठिकाणी चालू आहे आणि त्याला व्यवस्थितपणे पूर्ण करून घेणं ते त्याच्यासाठी आपण सगळे प्रयत्न करत आहे. कुठल्याही टीममध्ये काम करताना आपण म्हणतो की टीम अगदी कूल असणं पाहिजे, टेन्शनमुक्त असणं पाहिजे आणि तणावमुक्त त्यांनी काम करावं. यदि त्यांनी तणावमुक्त काम केलं तर ते त्यांच्या क्षमतापेक्षा पुढे काम करून दाखवतात. ज्यावेळी सन्माननीय प्रधानमंत्री महोदयांचा कार्यक्रम या जळगाव जिल्ह्यात झाला, त्याचे एक दिवस आधी या ठिकाणी रेड अलर्ट होता, एवढं मोठ्या प्रमाणात पाऊस पडत होता. परंतु इंजिनिअरिंग टीमने त्या ठिकाणी अतिउत्कृष्ट काम करून त्यांनी एन्श्युअर केलं की कुठल्याही प्रकारे कुठल्याही परिस्थितीमध्ये तिथे चिखल होणार नाही आणि सगळे सुमारे दीड लाख लोक जो या ठिकाणी जमणार होते ते व्यवस्थितपणे त्या ठिकाणी आले आणि कुठल्याही प्रकारची अडचण न येता ते कार्यक्रम व्यवस्थितपणे पार पडले. गतिमान प्रशासनाचं एक मोठं उदाहरण आपण स स्वतः अनुभवलेलं आहे. सुमारे चार वाजता आपण माझ्या कार्यालयाशी संपर्क साधले आणि सहा वाजेपर्यंत वेळात वेळ काढ होते आपल्याकडे या ठिकाणी हे इंटरव्ह्यू होत आहे. तो ये गतिमान प्रशासन आहे. जसे मी आपल्याला मदत करतोय की या इंटरव्ह्यू आपली यूट्यूब चॅनल त्या सगळ्याला त्याला मदत मिळावा, माझ्याकडून जो काही मी आपल्यासाठी करू शकतो मी करण्याचा प्रयत्न करत आहे. तसेच जळगाव जिल्ह्याचे प्रत्येक नागरिक, ते शासकीय नोकरीत असेल, खाजगी नोकरीत असेल, शिक्षण घेत असेल, वयस्कर असेल, त्यांच्या जीवनमध्ये जो असलेले चिंता कम करणं आणि त्यांचे जीवन आनंदी करणं याच्यासाठी पूर्ण प्रशासन या ठिकाणी आपल्या सेवेत आहे. आणि या गोष्टी करण्यासाठी आणि नियमानुसार सगळ्यांचा कारभार असावा हे सगळे गोष्टी करण्यासाठी आपण पूर्ण प्रयत्न करत आहोत. लोकसत्ता तरुण तेजांकित पुरस्कार जो आहे या या पुरस्कार मिळण्याबद्दल मला म्हणजे खूप आनंद आहे की जो मागच्या दहा वर्षमध्ये जो काही मी काम केला, जो काही मी प्रयत्न केला, त्याची दखल लोकसत्तासारखा एक नामांकित प्रतिष्ठित एक संस्थांनी घेतलेली आहे. आणि या पुरस्कार भेटल्याबद्दल एक या या पुरस्कार फार चांगले लोकांना या पुरस्कार आजपर्यंत मिळालेली आहे. आणि त्या श्रेणीमध्ये मी पण आज प्रवेश करतोय, तर मला त्या गोष्टीचा विशेष आनंद आहे आणि एक प्रकारे प्रोत्साहन मला देईल की आता जसं जसं मी कमी तरुण राहणार आहे, तर भविष्यामध्ये पण म्हणजे असंच मेहनत करत या देशाची, राज्याची सेवा करत राहू.